नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Sunil Garandwal यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज डॉक्टर प्रवीणभाई तोगडिया यांच्या वाढदिवसानिमित्त टेम्भूर्णी ते रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे बघा मित्रांनो. तयारी चालू आहे बघा. अविनाश भाऊ आमचे मराठवाडा उपाध्यक्ष आहे बजरंग दलाचे आणि डॉक्टर लोक आले बा. कल्याण रक्तपेढी बघा जालन्याचे, त्यांच्याकडून सर्व टीम आली बघा. खूप चांगलं कार्य आहे त्यांचं. त्याची तयारी चालली आता. त्यांचे महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये कॅम्प असते बघा मित्रांनो. खूप चांगलं कार्य आहे त्यांचं. जनकल्याण रक्तपेढी जालना. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल, हिंदू सम्राट मान्य डॉक्टर प्रवीणभाई तोगडिया यांच्या जन्मदिनानिमित्त व दत्तयात्रा असते आमच्या टेम्भूर्णीमध्ये दरवर्षी. तर आणि भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं बघा मित्रांनो. जनकल्याण रक्तपेढीकडून बघा नीरज सर, मुखपल्ली सर हे पूर्ण सूत्र त्यांच्याकडे आहे रक्तपेढीचे. चांगलं कामगिरी आहे त्यांचे. बजरंग दलाचे संघटन मंत्री आलेले बघा रेंगे सर आणि ऑल महाराष्ट्र मंत्री आले बघा किशोरजी डिंगोडीवार सर. दत्त संस्थान आहे बघा, दत्त महाराजांचं मंदिर आहे. कोण झालं बघा मित्रांनो. सोरे साहेब सामाजिक कार्यकर्ते.
घेतले ना, दोन घेतले ना. शूटिंग काढून राहिले.
विलास भाऊ यांचा प्रथम नंबर बघा मित्रांनो रक्तदानासाठी. आमचे बजरंग दल संघटन मंत्री, चर्चासत्र चालू आहे त्यांचं. खूप मोठं योगदान होतं बघा मित्रांनो. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल तर्फे कार्यक्रम आहे, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आहे डॉक्टर प्रवीणभाई तोगडिया यांच्या वाढदिवसानिमित्त. हिंदू हृदय सम्राट मान्य डॉक्टर प्रवीणभाई तोगडिया यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदानाचा कार्यक्रम शिबिर ठेवलेला आहे बघा मित्रांनो. त्यांनी आता रक्तदान केलं बघा मित्रांनो. विलास भाऊ, खूप दिवसापासून त्यांना आतुरता होती बघा रक्तदान करण्यासाठी. भाऊ, कसं वाटतं आता रक्तदान झाल्यावर? आहे ना? हो.
काही त्रास?
काही त्रास नाही ना?
काही जाणवत नाही ना?
बरोबर. ते दुकानाचे संचालक बघा आमचे मित्र आहे इंगळे भाऊ, ते सुद्धा आले बघा रक्तदान करण्यासाठी.
उचलून आणतो आहे मग.
तर भाले साहेब यांचं आता रक्तदान चालू आहे बघा मित्रांनो. त्यांनी पुढाकार घेतला रक्तदानासाठी आणि दरवर्षी ते रक्तदान करता बघा.
तर बघा, ज्ञानेश्वरजी ढवळे साहेब उर्फ नाना हे सुद्धा यांनी शिबिरासाठी हजेरी लावली बघा मित्रांनो. रक्तदानामध्ये त्यांचा दरवर्षी सहभाग असतो मित्रांनो. सरांनी नेमकंच रक्तदान केलं बघा मित्रांनो आणि चहाचा आनंद घेताय बघा मित्रांनो. कसं वाटतं साहेब तुम्हाला रक्तदान केल्यानंतर?
एक नंबर.
आणि समाजाला काय तुम्ही बोलते असाल?
सर्व नागरिकांनी केलं पाहिजे रक्तदान.
बघा, चांगली गोष्ट आहे. सर्वांनी सहकार्य सहभाग घेतला पाहिजे रक्तदानामध्ये, कारण एका इकडे बघा दमदार नेतृत्व टेंभुर्णीचं, त्यांनी सुद्धा हजेरी लावली बघा रक्तदानासाठी. त्यांचं दरवर्षाला हजेरी असते बघा रक्तदानासाठी आणि त्यांच्या कार्याला सलाम माझ्याकडून. राजूभाऊ केवट यांची हजेरी लागली बघा मित्रांनो कार्यक्रम शिबिरासाठी आणि ते स्वतःहून आता रक्तदान करणार आहे बघा 100%. ते असं नाही म्हणू शकत नाही. बघा, ज्ञानेश्वर ढवळे नाना उर्फ नाना यांनी रक्तदान केलं बघा. त्यांची प्रतिक्रिया ऐकू आपण. कसं वाटतं नाना तुम्हाला रक्तदान केल्यावर? बघा, त्यांना बोलता सुद्धा येऊ राहिले बा रक्तदान केलं म्हणून. तसं काही नॉर्मल असते गोष्ट आहे, पण त्यांनी सकाळी जेवण नसेल करेल, त्याच्यामुळे त्यांना असं झालं बा.
खरं तर आज हिंदुरुदय सम्राट प्रवीण भाई तोगडिया यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त टेम्भूर्णी ते दत्तनगरमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केले आहे आणि आपल्यासोबत काही मंडळी आहेत बजरंग दलाचे, ते त्यांच्याकडून जाणून घेऊ. भाऊ, आज रक्तदान शिबिर आहे, कसं वाटतं?
नमस्कार सगळ्यांना, जय श्रीराम. बघा मित्रांनो, रक्तदान करणं चांगली गोष्ट असते, कारण की आम्ही दरवर्षी हिंदू हृदय सम्राट मान्य डॉक्टर प्रवीण तोगडिया यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय बजरंग दलातर्फे आम्ही रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि दत्त महाराज संस्थान दत्त मंदिराबरोबर कार्यक्रम असतो आमचा. आणि मला असं वाटतं की सर्वांनी रक्तदानासाठी सहभाग घ्यायला पाहिजे आणि एका रक्तदात्यामुळे 3 जणांचे प्राण वाचते बघा मित्रांनो. आणि सर्वांना विनंती आहे की सर्वांनी रक्तदान अवश्य करावे. आपल्यामुळे 3 जणांचे प्राण वाचते, याच्यात का कोणताही पुण्य नाही. अनिकेत भाऊ उखडे बघा, त्यांनी सुद्धा हजेरी लावली बघा रक्तदानासाठी. खूप मोठं व्यक्तिमत्व बघा मित्रांनो, ते दरवर्षी हजेरी लावतात रक्तदानासाठी. त्यांची हजेरी लागली बघा मित्रांनो शिबिरासाठी. खूप मोठं व्यक्तिमत्व बघा. गडकर साहेबांची हजेरी लागली बघा रक्तदानासाठी. शिबिरमध्ये आले बघा ते आणि दरवर्षी येते बघा ते. खूप मोठं कार्य त्यांचं बी. हे आमचे मित्र बा दादा भाऊ उर्फ राज देशमुख, त्यांनी सुद्धा रक्तदान केलं. त्यांची प्रतिक्रिया आहे का मित्रांनो? कसं वाटतं भाऊ तुम्हाला?
बरं वाटतं.
दरवर्षी रक्तदान करताना?
जवळजवळ 15 वर्षापासून येतोय भाऊ.
बघा किती मोठं कार्य आहे भाऊ आमच्या, दरवर्षी 15 वर्षापासून रक्तदान करतात बघा मित्रांनो.